माझा कॉन्फिडन्स एवढा वाढला की लाख पगार आहे आणि मी दीड लाख जेव्हा मला भरायचे तर माझ्यासाठी दीड लाख रक्कम आता शून्य झालेली आहे. कारण की माझा कॉन्फिडन्सच एवढा वाढलेला आहे की मला आता दीड लाख रक्कम जी आहे ना काहीच वाटत नाहीये. फक्त बोत्रे सरांचं जे नॉलेज किंवा बोत्रे सरांचं जे आहे, वल्लभ सरांचं म्हणजे लेक्चर किंवा स्टॅटिस्टिकल अनालिसिस त्यांचं जे आहे माझ्या बरोबर असेल ना, तर मला दीड लाख किंमत आहे ना ही दीड रुपयासारखी आता वाटतेय. कारण की सव्वा दोन तास मी त्यांच्याशी संभाषण केलेलं आहे आणि त्यांच्या या संभाषणामधून मला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. त्याबद्दल Vallabh Bothre सर, खरंच तुम्ही माझ्यासाठी जे आहे ना एक, मी शिक्षक आहे पण तुम्ही एक सुपरवायझर किंवा प्रिन्सिपल म्हणून बनून माझ्या समोर आलेला आहात, नाही का. त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार मानतो. आणि बाकीच्या लोकांना पण मला सांगावं वाटतं की Vallabh Bothre सरांचं जे देवाने दिलेली त्यांना सतसत विवेक बुद्धी आणि असलेलं त्यांच्याकडे नॉलेज आणि ते जे सांगतात आणि स्टॅटिस्टिकली प्रत्येक गोष्टीचं कॅल्क्युलेशन करून सांगतात, तर मला लोकांना बाकीच्यांना सांगायचं आहे की तुम्ही खरंच त्यांचं सेशन अटेंड करा, तुम्ही खरंच त्यांच्याकडनं जे यांना सल्ले घ्या. नक्कीच तुमचे प्रचंड मोठे डोंगरा एवढे जरी प्रॉब्लेम असतील तर Vallabh Bothre सर नक्कीच ते सॉल्व्ह करतील, एवढा माझा विश्वास आहे.